जय मल्हार सट्टा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. पाहत राहा फक्त जय मल्हार सट्टा चॅनल. टाईम बाजार, कल्याण बाजार, मेन बाजार, दररोज guaranteed game pass, fix open, fix close, fix जोडी फक्त जय मल्हार सट्टा चॅनलवर. Guaranteed open pass, guaranteed open pass, guaranteed close pass. कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाही. जय मल्हार सट्टा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. पाहत राहा फक्त जय मल्हार सट्टा चॅनल. टाईम बाजार, कल्याण बाजार, मेन बाजार, दररोज guaranteed game pass, fix open, fix close, fix जोडी फक्त जय मल्हार सट्टा चॅनलवर. Guaranteed open pass, guaranteed open pass, guaranteed close pass. कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाही. जय मल्हार सट्टा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. पाहत राहा फक्त जय मल्हार सट्टा चॅनल. टाईम बाजार, कल्याण बाजार, मेन बाजार, दररोज guaranteed game pass, fix open, fix close, fix जोडी फक्त जय मल्हार सट्टा चॅनलवर. Guaranteed open pass, guaranteed open pass, guaranteed close pass. कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाही. गे.